अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट उपक्रमांतर्गत वंचितांसोबत दिवाळी या अभिनव उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पारधी समाजातील कुटुंबियातील बांधवांसोबत दिवाळी सणानिमित्त सोलापूर तालुका पोलीस ठाण्यांतर्गत असलेल्या रानमसले येथे 19 ऑक्टोबर 2025 रोजी पारधी समाजातील 36 कुटुंबांसोबत दीपावली सण उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाचा एक भाग म्हणून समाजातील कुटुंबियांना, बांधवांना दीपावलीनिमित्त फराळ आणि संसार उपयोगी साहित्याचे किट वाटप करण्यात आले. याशिवाय आणखी मौजे संगदरी, दोड्डी, दामले वस्ती, बीबी दारफळ, एकरूख व पडसाळी या गावच्या ठिकाणातील पारधी समाजातील बांधवांना दीपावलीनिमित्त फराळ आणि संसार उपयोगी साहित्याचे किट वाटप करण्यात आले. सदरवेळी पारधी समाजातील बांधवांनी कृतज्ञता आणि आनंद व्यक्त करून पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर यावर्षी आमची अनोळखी दिवाळी साजरी झाली अशी भावना व्यक्त केली. मौजे रानमसले येथे राम काळे, अध्यक्ष, आदिवासी पारधी समाज यांच्या हस्ते सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे यांना वृक्ष भेट देऊन सत्कार करण्यात आला. राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांनी रानमसले येथे कार्यक्रमाकरता उपस्थित असलेल्या पारधी समाजातील महिला, पुरुष व तरुणांना मार्गदर्शन करून एकात्मिक प्रकल्प विकास आणि पारधी समाजासाठी उपलब्ध असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. सुशिक्षित तरुणांना शिक्षणानुसार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या कार्यालयाच्या स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. महिलांसाठी शिलाई मशीन, पापड बनवण्याची मशीन आणि पिठाची गिरणी यांसारख्या सुविधा अनुदानावर उपलब्ध करून देण्याचे नियोजन असून सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. सदर कार्यक्रमास मौजे पडसाळी, बीबी दारफळ या गावातील पारधी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे, पोलीस हवालदार पंकज महिंद्रकर, पोलीस नाईक अनंत चमके, श्याम काळे, अध्यक्ष, आदिवासी पारधी संघटना मौजे रानमसले, गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व पारधी समाजाचे 50 ते 60 बांधव उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.